नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. आपल्या नवापूर तालुक्यातील खडकी येथील शासकीय आश्रमशाळेतील एका सहा वर्षीय बालकाचा मृत्यू झालेला आहे. पहिलीत शिक्षण घेत असलेला चिमुकला अयान अंकुश गावित रात्री बाथरूमला गेला असता चक्कर येऊन पडला असे आश्रमशाळेतील अधीक्षक यांचे मत आहे. लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी त्या चिमुकलाचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. आपल्या पूर्ण नंदुरबार जिल्ह्याच्या आश्रमशाळेचे कार्य उत्तम दर्जाचे असले पाहिजे. वेळोवेळी प्रत्येक आरोग्यावर समस्याचे निराकरण केले गेले पाहिजे व आश्रमशाळांचा दर्जा वाढवला पाहिजे, जेणेकरून अशा घटनेची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे. या बालकाला न्याय मिळाला पाहिजे. या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी व्हावी व दोषींवर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. प्रत्येक आश्रमशाळेची जबाबदारी ही खूप मोठी असते. कार्यरत असणारा कर्मचारी वर्गांनी पूर्णपणे आपले काम करावे. आश्रमशाळेतील महत्त्वाचा भाग म्हणजे मावशी, मामा, वॉचमॅन, अधीक्षक यांनी आपली ड्युटी निष्ठेने पूर्ण करायला पाहिजे. बालकांवर लक्ष ठेवायला पाहिजे. ही एक नम्र विनंती. S K news Navapur. नमस्कार.